समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करते. आजचा आपला व्हिडिओ संदर्भात आहे येणारी स्वामी पुण्यतिथी, त्यासाठी आपण कोणती सेवा करायची, किती करायची, कशी करायची, कारण आपला स्वामी पुण्यतिथीचा काळ असणार. या काळ ह्या काळामध्ये जर तुम्ही या सेवा केल्या ना, शंभर टक्के तुम्हाला कसल्याही प्रकारचे वाईट प्रसंग, वाईट दोष, कोणतेही कारण असू दे, तुमचे शुभच होणार. तुम्ही अनुभव घ्या फक्त या सेवेचा, कारण पारायण जर तुम्ही जितकी कराल तितकी लाभदायक असतात. माऊली त्यांच्या हृदयात, मी प्रत्येक वेळी सांगत असते, हृदयात नोंद करून ठेवत असतात. केंद्रात जावा, सेवा करा. केंद्रात होत जात होत जाणं होत नसेल तर तुम्ही घरीही करू शकताय. एकशे आठ पारायण जर तुम्ही केली या काळात तर खूप सेवा होऊन जाणार आणि या सेवा खूप महत्त्वाच्या असतात, गणतीत केलेल्या असतात. तर तुम्ही त्या सेवा कशा करायच्या, ह्याला कोणते नियम आहेत, कशा पद्धतीने नियमावली प करून आपण ह्या सेवा करायच्या, ह्या पारण्याला बसायचे, काय प्रकार आहे, किती दिवस बसायचे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही मध्ये आधी व्हिडिओ कुठे न थांबवता संपूर्ण व्हिडिओ पाहायचा. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाची कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. तर बघा, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा जर त्यांच्या पुण्यतिथीच्या काळात केल्या तर निश्चितच स्वामी महाराज तुम्हाला त्याची गणती त्यांच्या हृदयात करून देणार. आणि या सेवेची प्रचिती प्रत्येक जणांना आलेली आहे. तुम्ही तुमच्या केंद्रात चौकशी करा. आपण पुण्यतिथीच्या काळात जेवढी पारायण करतो, ज्या आशा ठेवून करतो त्या आशे पूर्ण झा होतातच. अनुभव घेऊन बघा, प्रचिती निश्चितच आहे. तर आपण नियमावली सांगते, पारायण कसं करायचं हेही तुम्हाला सांगते आणि किती दिवस करायचं हेही तुम्हाला सांगते. पारायण पारायणाचा कालावधी म्हणजे स्वामी सप्ताह एकतीस मार्च ते सव्वीस एप्रिल असणार आहेत. तर आपण महिला, मुली, कुमारिका जरी बसत असलो तरी आपल्याला मासिक धर्म म्हणून हा प्रॉब्लेम येतो, तर आपले एकशे आठ पारायण होत नाही. ह्यासाठी आपण काय करायचं, तर एकतीस मार्चच्या आधीच आपण पाच ते सहा पारायण करून ठेवायची. का तर आपल्याला दुसरेही विघ्न येतात, म्हणून आपले एकशे आठ पारायण होण्याच्या होण्यासाठी ते पाच ते सहा किंवा दहा पारायण आपण आधी करून ठेवायची. मग कधी एकतीस मार्चच्या आधी दहा दिवस चालू करायचा. हा सप्ताह स्वामी महाराजांना चालूच असतो. पुण्यतिथीचा सप्ताह प्रचंड लाभदायक असतो, प्रचंड सेवेचा असतो. ह्याला दोनच नियम असतात, ते तुम्ही काटेकोरपणे पाळा, तुमचे पारायण सफल कसे होते ते सांगते. तर दोन नियम कोणते, तर तुम्ही हे पारायण चालू असताना कुणाचंही अन्न खायचं नाही, पण पर अन्न वर्ज्य करायचं. बघा, आपल्या केंद्रात पदोपदी सांगत असते, मी सांगत असते, आपण जे देवाचं कोणताही आध्यात्मिक मार्ग स्वीकारत असतो तो पर अन्न वर्ज्य करायचं, कारण आपल्याला पर अन्न खाता येत नाही. आपण जी काही सेवा करतो तो त्यांना दानधर्म होतो, म्हणून हा नियम असतो, तो फक्त पाळा. दुसरा नियम काय आहे तर आपण सारामृत ग्रंथ ज्या दिवशी लावणार आहोत अशा ठिकाणी तो ग्रंथ ठेवा की आपल्याला एकशे आठ पारायण होईपर्यंत उचलायचा नाही. हा दुसरा नियम. बघा, पारायणाला जो ग्रंथ सारामृतचा लावणार आहोत, रोजचा आपण सारामृतचं पठण करतो किंवा गुरुवारी एकवीस अध्याय वाचतो, तेव्हा काय करतो, वाचून झाले की उचलून आहे त्या जागेवर ठेवतो. परंतु असं नाही करायचं. गुरुचरित्र पारायणला जसं आपण पारायण करतो, ग्रंथ हलवतो का? नाही हलवत. तर अशा स्वरूपात एकशे आठ पारायण होईपर्यंत ग्रंथ हलवायचा नाही. अशा ठिकाणीच ठेवा की तुम्हाला तो ग्रंथ तिथून हलवता येणार नाही. अशा स्वरूपात बसा आणि तो ग्रंथाचा पाद्यपूजा करून पूर्ण विधीला लागा. हे दोन नियम काटेकोरपणे तुम्ही जर हे दोन नियम पाळले ना तर पारायण खूप छान पद्धतीने होईल. तुम्ही ज्याच्यासाठी करता, आपल्या मुलांसाठी करत असाल, संसारासाठी स करत असाल, काही गोष्टी आपल्या आर्थिक प्रश्नाच्या बाबतीत करत असाल तर शंभर टक्के त्याचा अनुभूती अनुभव येणारच. परंतु कनी नियमावली पाळायलाच हवी. काही लोक आता कमेंटद्वारे विचारतील, कारण नेहमीच असतं हे की ताई मला ग्रंथ एका ठिकाणी ठेवता येणार नाही कारण जागेचा अभाव. आपण कुठंतरी ॲडजस्टमेंट केली पाहिजे. छोट्याशा ग्रंथाला जर आपल्या घरात जागा नसेल तर बाकीचा आपण पसारा ठेवतोच ना. त्यामुळं कृपा करून ह्या कमेंट करण्याआधीच मी तुम्हाला सोल्युशन देते की आपले एकशे आठ दिवस असा ग्रंथ ठेवायला जागाच करा की तिथून आपण हलवणार नाही, कारण हा नियम हा नियमच असतोय, त्याला त्याला ऑप्शनल कुठलाही नाही. तो ग्रंथ उचलायचा नाही. छोटासा पाट घ्या, छोट्याशा पाटावर सारामृत आपलं बसून जातं, त्यामुळं पा अजिबात ते उचलायचं नाही काही झालं तरी. हे नियम जर तुम्ही पाळून जर तुम्ही पारायण कंप्लीट केले, शंभर टक्के स्वामी महाराज तुम्हाला अनुभूती देणार. तुम्हाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीतून तुम्हाला प्रचिती तर देणारच. काही गोष्टी असतात बघा, आपली परीक्षा असते, त्या परीक्षेसाठी आपल्याला ह्यात उतरायचं असतं. ह्याची गंती तुम्हाला कधी ना कधीतरी तुम्हाला स्वामी महाराज कशा ना कशा स्वरूपात देतच राहतात. तुम्हाला कुठलेही प्रश्न नसले, आपण सुखमय जीवन जगत असतो तरीही पारायण करायचंच असते, कारण दुःखातच कधी करतात असं नाही आहे, सुखातसुद्धा करू शकतो. तर कधीतरी आपल्यावर येणारा प्रसंग असतो तो महाराज स्वतःच्या डोक्यावर घेतात. हे पारायण स्वामी सेवेकऱ्यांनी चुकवायचे नाही. स्वामी सप्ताहात प्रत्येकानं प्रत्येक सेवेकऱ्यानं वेळ काढून हे पारायण करायचे. कुणीही म्हणायचे नाही मी सर्व्हिसला जाते ताई, मला वेळ कसा मिळेल. काढायचाच वेळ, पंचेचाळीस मिनटं लागतात, वेळ हा काढायचा आणि एकशे आठ पारायण कंप्लीट पूर्ण करायचे. हे आपले नियमच आहेत म्हणायचे. स्वामी महाराजांनी आपल्याला दिलेले एक काम आहे, असे समजून जर पार पाडले तर शंभर टक्के होणार. तुम्ही आत्ताच केंद्रात जायचं.
तर शंभर टक्के तुम्ही महाराजांच्या सेवेत पास झालेलाच असता. सांगायचा हेतू काय आहे माझा, आपण आपण महाराजांची सेवा पदोपदी तर करतच असतोय, पण जो काही कालावधी असतो महत्त्वाचा, त्या सेवा कुठं गणतीत जातात ह्या आपल्याला पण कळत नाही आणि नेमक्या आपण त्या सेवा करायच्या राहून जातो. म्हणून मी जास्त आधी हा व्हिडिओ करत आहे तुमच्यासाठी. तुमच्याकडून ह्या सेवा ना राहिल्या नाही पाहिजेत. प्रत्येकानं ह्या वर्षी एकशे आठ पारायणाचा पण हा केलाच पाहिजे आणि एकशे आठ पारायण प्रत्येकाने करायलाच पाहिजे. सारामृतचे कलीचं युग आहे, कलीचा प्रभाव प्रत्येक घरावर प्र पडलेला आहे. तुम्ही तुमच्या घरातील वैयक्तिक एखादी गोष्ट आठवा की ही गोष्ट आधी नव्हती पण आता त्रास द्यायला लागलेली आहे. बघा, मुलांच्या मार्फत असा, पैशाच्या मार्फत असेल किंवा कर्कशा किंवा काही ना काहीतरी वाद किंवा आर्थिक प्रश्न नसेल तर कर्जाचे काहीतरी डोक्यावर येणं, बरेचसेच म्हणजे हात लावलेल्या गोष्टी सफल न होणं, धंदा आत्तापर्यंत चालत होता परंतु तो थांबायला लागला आहे, अशासारखे बरेच संकट तुमच्यात येतात का? तुम्ही निश्चित त्याचं परीक्षण करा आणि कमेंटद्वारे सांगा. शंभर टक्के कलीचं राज्य आहे, कलीचा बरकट व्हायला लागलेला आहे. त्यामुळे ह्या वर्षीपासून तर आपल्याला एकशे आठ पारायण प्रत्येक सेवेकऱ्यांनी केले पाहिजे. तुम्ही केंद्रात जावा, स्वामींना विनंती करा, आपल्या स्वामींना काही लागत नाही, फक्त तुमची सेवा वेळ एवढंच लागतं. जावा, स्वामींना त्रिवार मुजरा घाला, मनापासून सांगा, स्वामी मला एकतीस मार्चपासून एकशे आठ पारायण करायचे आहे आणि याची ताकद तुम्ही मला द्यायची आणि तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या. निर्विघ्नपणे विनासंकटे ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घेणार आहात आणि मी या सेवेला तयार आहे माझ्या मनापासून. बघा महाराज तुमच्याकडून कशी सेवा करून घेतात. कारण आपण जर स्वतः ठाम असलो ना तर महाराज पाठीशी असले ना तर कलीचा कसलाही प्रभाव पडणार नाही आणि या सेवा तुम्ही करणार आहात आणि या सेवेमुळेच आपण बऱ्याचशा प्रश्नातून बाहेर पण निघणार आहोत. ह्या गोष्टी आपल्या मार्गात येणार नाहीत. काही गोष्टीची सं काही संकटाची सावलीसुद्धा आपल्या संसारावर पडणार नाही किंवा आपल्या उद्योगधंद्यावर पडणार नाही, आपल्या मुलाबाळांच्यावर पडणार नाही. वाईट शक्ती कुठूनही कशी घरात प्रवेश करते, कशामार्फत तरी त्रासदायक होते, हे मलाच नव्हे प्रत्येक सेवेकराला जाणवतं. कारण कसं असते, आध्यात्मिक मार्गात शिरलो ना की त्याच्या मागं बरेच विघ्न येतात. तसंच स्वामी महाराज देतात का? बिलकुल नाही. महाराज आपले कधीच त्रास देत नाहीत आपल्या सेवेकऱ्याला. हां, परीक्षा घेतील याचा अर्थ ते त्रास देत नाही आहेत, पण कलीचं युग असते, युग आहे. कली आपल्याला सेवेपर्यंत पोचून देत नाही, कुठल्या तरी रूपात आपल्याला तो त्रास देतोय आणि आपल्याला वाटतं आपण सेवा मार्गात जास्त पडल्यामुळे आपल्याला हा त्रास होतोय आणि कुठेतरी मग मनात स्वामींच्यावर शंका येते, मग आपण तिथंच फसतोय. आणि हेच हेच वाईट शक्तीला लाग चाललं म्हणजे पाहिजे असते की तुम्ही तुमच्या देवावरच बोट दाखवत असाल तर ती वाईट शक्ती धारण लगेच आपल्या शरीरात करत असते. तर ती वाईट शक्ती आपल्या शरीरात येऊ नये यासाठी आपण काय करायचं, कधीही आपल्या महाराजांच्यावर कुठल्या सेवेवर आक्षेप दाखवायचा नाही. सेवा मनापासून करायची आणि ती पूर्ण करायची शंभर टक्के. कधीही आपल्या घरावर, आपल्या मुलांच्यावर, आपल्या संसारावर कुणाची काळी सावली पडणार नाही. घरात सदैव लक्ष्मीचा वास राहणार. स्वामी महाराज आपल्या मुलांच्यावर सगळ्यांच्यावर बरकत देणार. असो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल निश्चितच, तर सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बेल आयकनवर क्लिक करायला विसरत जाऊ नका, कारण येणारे रोजचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील. त्या कशा करायच्या, कोणत्या पद्धतीने करायच्या, कशी नियमावली आहे हे सर्व मी आधी मध्ये सांगत असते. त्यामुळे व्हिडिओ आपला पहिल्यापासून ते एंडपर्यंत पाहत जावा, खूप महत्त्वाचा असतो. केंद्रातील दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील आपला व्हिडिओ आहे. तर आजचा आपला व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सारा अमृत सारखे अमृत कुठलेही नाही. तर आपण जर साप्ताहिक काळात जर एकशे आठ पारायण केले तर किती आपल्याला अमृत मिळेल हेही तुम्हाला मी सांगते. प्रचंड लाभ सारा अमृतमध्ये असतोय. सारा अमृतची गणती आपण कुठल्याही ग्रंथाशी करू शकत नाही. महाराजांना जर तुम्हाला समजायचं असेल, महाराजांना जर तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला अजून महाराज काय आहे ते कळाले नसेल तर तुम्हाला अजून संधी आहे. सारा अमृत तुम्ही रोज जर पठण केले तर तुम्हाला आपले स्वामी महाराज काय आहेत पूर्ण अर्थात समजून जातात. तर नवीन येणाऱ्या सेवेकऱ्यांसाठी आहे, जुने सेवेकऱ्यांना स्वामी काय सांगायलाच नको आणि नवीन नवीन सेवेकऱ्यांना सुद्धा काही म्हण सांगायलाच नको स्वामी आपले काय आहेत ते. स्वामी हे न क न अर्थ लागणारे स्वामी आहेत. म्हणजे कोणी कितीही बोलत बसलं स्वामींविषयी तर अख्खे वर्ष संपेल, पण स्वामी कथा काही संपणार नाही आहे. पण आपण सेवा करत राहिलो पाहिजे. आपल्या संसारात येणारे बरेचसेच प्रश्न असतात, प्रत्येकाला कशाचे ना कशाचे तरी संकट येतच आहे. तरी प्रत्येकजण म्हणतात ताई मी एवढ्या सेवा करतोय, तेवढ्या सेवा करतोय, आपण म्हणतोय, पण त्या सिद्धमय सेवा आहेत का? तुम्ही सेवा ज्या करताय त्या खरंच करायची म्हणून करताय का मनापासून करताय? ह्या गोष्टी तुम्ही कधी पडताळात का? किंवा काही गोष्टी तुम्ही कुणी मी सांगितलं म्हणून आता तुम्ही सेवेला लागलाय, परंतु ती तुमचे मन त्या सेवेपर्यंत चंचल आहे का? कारण सेवा करताना तुमचं मन सैरावैरा धावतंय का? ह्या गोष्टी तुम्ही प आत्मसात केलेत का? ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. सेवा नुसत्या करून नाही चालत. आपण ज्या काही सेवा केल्यात त्या सातत्यात उतरल्यात की नाही हे पण आपण पाहायचं असतं. महाराज आपली परीक्षा घेतात काही गोष्टीत, म्हणजे जांभ्या येणं, झोप येणं, सेवेला न बसणं, तर तुम्ही उठा का त्या सेवेतून, हे सुद्धा तुम्ही पहा, निरीक्षण करा. तिथं जर तुम्ही ते टाळत थोडंसं तोंडावर जर पाणी मारून, तुम्हाला माहीत आहे सारा अमृतसारखे अमृत कुठलेही नाही. तर आपण जर साप्ताहिक काळात जर एकशे आठ पारायण केले तर किती आपल्याला अमृत मिळेल हेही तुम्हाला मी सांगते. प्रचंड लाभ सारा अमृतमध्ये असतोय. सारा अमृतची गणती आपण कुठल्याही ग्रंथाशी करू शकत नाही. महाराजांना जर तुम्हाला समजायचं असेल, महाराजांना जर तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला अजून महाराज काय आहे ते कळाले नसेल तर तुम्हाला अजून संधी आहे. सारामृत तुम्ही रोज जर पठण केले तर तुम्हाला आपले स्वामी महाराज काय आहे पूर्ण अर्थासकट उमल उमलगत उमल महाराज काय आहेत ते समजून जातात. तर नवीन येणाऱ्या सेवेकऱ्यांसाठी आहे, जुने सेवेकऱ्यांना स्वामी काय सांगायलाच नको आणि नवीन नवीन सेवेकऱ्यांना सुद्धा काही म्हण सांगायलाच नको स्वामी आपले काय आहेत ते. स्वामी हे न क न अर्थ लागणारे स्वामी आहेत. म्हणजे कोणी कितीही बोलत बसलं स्वामीविषयी तर अख्खे वर्ष संपेल, पण स्वामी कथा काही संपणार नाही आहे. पण आपण सेवा करत राहिलो पाहिजे. आपल्या संसारात येणारे बरेचसेच प्रश्न असतात, प्रत्येकाला कशाचे ना कशाचे तरी संकट येतच आहे. तरी प्रत्येकजण म्हणतात ताई मी एवढ्या सेवा करतोय तेवढ्या सेवा करतोय, आपण म्हणतोय, पण त्या सिद्धमय सेवा आहेत का? तुम्ही सेवा ज्या करताय त्या खरंच करायची म्हणून करताय का मनापासून करताय? ह्या गोष्टी तुम्ही कधी पडताळात का? किंवा काही गोष्टी तुम्ही कुणी मी सांगितलं म्हणून आता तुम्ही सेवेला लागलाय, परंतु ती तुमचे मन त्या सेवेपर्यंत चंचल आहे का? कारण सेवा करताना तुमचं मन सैरावैरा धावतंय का? ह्या गोष्टी तुम्ही प आत्मसात केलेत का? ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. सेवा नुसत्या करून नाही चालत. आपण ज्या काही सेवा केल्यात त्या सातत्यात उतरल्यात की नाही हे पण आपण पाहायचं असतं. महाराज आपली परीक्षा घेतात काही गोष्टीत, म्हणजे जांभ्या येणं, झोप येणं, सेवेला न बसणं, तर तुम्ही उठा का त्या सेवेतून, हे सुद्धा तुम्ही पहा, निरीक्षण करा. तिथं जर तुम्ही ते टाळत थोडंसं तोंडावर जर पाणी मारून.